नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग. आणि आता मी आले मार्केटमध्ये. आमच्या इकडे गुरुवारी दर मग गुरुवार आणि रविवारी मार्केट असते. आणि आज मी आले बरंच म्हणजे घरातलं भाजीपाला वगैरे संपलं होतं, तर मग आले मी न्यायला येते. आणि फ्रेश असते, सर्व शेतकरी आहेत इकडे. आणि गर्दी तर भरपूर होती, तरी चाललेलं घ्यायची शॉपिंग, कारण का म्हणजे गर्दी भरपूर आणि भाजी पण बरंच काहीतरी घ्यायची होती. त्यामुळे एकटीच होती मी आणि त्यामुळे मटकी वगैरे पाहिजे होती. आणि या काकींकडं फ्रेश होती मटकी, त्यामुळे यांच्याकडून थोडी भाजी घेतली. आणि त्याच्यानंतर मग आणि तुम्ही पण कधी मार्केटला गेलात तर नक्की शेतकऱ्यांकडून घेत जावा भाजी वगैरे. आपण त्यांच्याकडे जाऊन दर करत बसतो की हे द्या, म्हणजे ह्या किमतीला द्या, त्या किमतीला द्या, पण त्यांचा फ्रेश माल असतो. तर नक्कीच तुम्ही पण सपोर्ट करा सर्वांनी शेतकरी वर्गाला. आम्ही पण शेतकरीच आहोत. आणि या काकांकडं शेवगा वगैरे होत्या, तर मग मला पाहिजे होत्या शेवगा वगैरे, तर मी त्या पण यांच्याकडून घेतल्या. बाकी इकडे टॅमॅटो जास्त महाग होते, काकींकडे जरा स्वस्त पडले घ्यायला, तर मग काकींकडून घेतले टॅमॅटो 1 किलो आणि निवडून घेतले, कारण का कसं क्वालिटीनुसार असतात, त्यामुळे बाकी इकडं भरपूर दर होतं टॅमॅटोंचं. रोजच्या वापरात लागणारी मेन वस्तू मला लागतं हे आलं, तर ते पण घेतलं आजींकडून, कारण का रोज डेली चहा मी घेते कोरा चहा, तर त्यात थोडं असं हे हा मेन पदार्थ आहे, तो असल्यानंतर खरंच छान वाटतं चहा प्यायला.
आणि मग फिरत फिरत गेली आत. हा आतला भाग आहे, आतला मार्केट म्हणजे तोच आहे मार्केट, पण तिकडे सर्व बाहेर शेतकरी असतात, हे पण शेतकरीच आहेत. आणि फ्रेश माल सर्व असं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि सर्व 20 पाव, 20 पाव असं, 20 पाव, 10 रुपये पाव असं होतं. आणि यांच्याकडे गेली होती मी, कढीपत्ता आहे का विचारायला गेली होती. आणि बरेच दिवसापासून एक वस्तू पाहिजे होती मला घरामध्ये, तर ती पण वस्तू मी बघितली. तुम्हाला दुकान दिसलं असेल, नक्कीच बघा ती व्हिडिओ. आणि मग काकींना विचारलं कढीपत्ता कितीला आहे. त्याच्यानंतर लक्षात आलं की आहे जवळ झाड, तर तिथून जाऊन घ्यायचं कढीपत्ता. आणि वास पण नव्हतं, त्यामुळे नाही घेतलं मी. आणि बरेच म्हणजे दिवसापासून एक वस्तू पाहिजे होती, ती मला घ्यायची होती तर म्हणजे लादी पुसण्यासाठी. मग तर बघत होते क्वालिटी वगैरे कुठली कशी आहे काय आहे. आणि बरंच या काकींकडं होतं. या दुकानात गेल्यानंतर बरंच काय काय आपल्याला म्हणजे उपयोगी असतात रोजच्या वापरासाठी, त्या पण होत्या काकींकडं. थोडीच त्यांची ॲडव्हर्टाईज पण केली मी दुकानात गेल्यानंतर की काय काय वस्तू आहे वगैरे. त्या विचारत होत्या मला म्हणजे कशासाठी व्हिडिओ, तर मग मी सांगितलं की माझं चॅनल आहे म्हणून. मग त्याच्यानंतर मग त्या बोलल्या काय नाही, प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. फक्त कसं असतं माहिती आहे का, एखाद्या ठिकाणी जर आपण गेलो आणि व्हिडिओ वगैरे काढायला लागलो तर समोरच्या व्यक्तीला त्यांचं फेस म्हणजे असं ते हे नसतं, दाखवत नाही ते, कारण का नसतं, एखाद्याला आवडतं एखाद्याला नाही आवडत. तर माझ्या वेळेस असं बहुतेक वेळेला झालं की म्हणजे असं हां आवडत नसते आहे असं, म्हणजे डायरेक्ट व्हिडिओ ते यायला त्यांना आवडत वगैरे नाही. तर मग ती शक्यतो सर्वांनी काळजी घ्या. आणि मग काय काय आणले ते बघा, फास्टमध्ये दाखवते काय काय आणले. एवढंच आणलं होतं, पण भरपूर म्हणजे आज जास्त काम पण होतं, त्यात टायमिंग काढून मी गेली आणि मार्केटमध्ये, कारण काही घरात सर्व संपलं होतं भाजीपाला वगैरे, मग ते आणायला गेली मी. आणि त्याचप्रमाणे बाकीची कामं पण आवरायची होती, जेवण वगैरे झालं नव्हतं.
तर ती पण तयारी, बेसिंगमध्ये चहा वगैरे, पाहुणे आली होती आणि मी बांगड्या टिकल्या घेतल्या होत्या, त्या पण मी दाखवल्यात. आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. शॉर्टकटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की म्हणजे की गेली लवकर आणि आले पण लवकर मार्केटमधून. आमचा मार्केट दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तर हा व्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट वगैरे करा, सर्वांनी सपोर्ट करा. आणि चालू आहे आता गडबड जेवणाची, तर नक्कीच सपोर्ट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet MS 10. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.